राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारच्या लिलावानंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2100 रुपयांचा भाव मिळतो. व्यापाऱ्यांकडून कांद्याची जोरदार खरेदी सुरू असताना कांद्याला सरासरी 950 ते 1875 रुपयाच्या दरम्यान भाव मिळतो. बांगलादेशची कांदा निर्यात ही लवकरच सुरू होणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. सोलापूरसोबतच त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला असेल, नाशिक असेल, संगमनेर आळेफाटा अहिल्यानगर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळाला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, 20 जुलै रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती या ठिकाणी लासलगाव, आवक झाली बघा 18,268 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2001 रुपया प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाली बघा 3976 क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1900 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा 106 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. कांद्याच्या बाजारभावामध्ये थोडी सुधारणा या ठिकाणी आता दिसून आली आहे. यानंतरची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी अमरावती, आवक झाली बघा 360 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 2000 रुपये प्रति क्विंटल. काल या बाजार समितीमध्ये 1800 रुपये एवढा सर्वोच्च भाव होता. यानंतरची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी बारामती, आवक झाली बघा 549 क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतोय 400 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 1700 रुपये प्रति क्विंटल. बारामती बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव थोडे त्या ठिकाणी घसरले आहेत. यानंतरची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी सोलापूर, आवक झाली बघा 9180 क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतोय या ठिकाणी 100 रुपयाने, सर्वात जास्त दर भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी कामठी, आवक झाली बघा 32 क्विंटल. कमीत कमीचा दर भेटतो या ठिकाणी 1750 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम आणि महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत, आवक झाली बघा 18,000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 2090 रुपये प्रति क्विंटल. कांद्याचे बाजारभाव हे आज थोडे पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये घसरले आहेत. यानंतरची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी कळवण, आवक झाली बघा 9300 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला 2020 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चांदवड, आवक झाले बघा 7140 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 527 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त भाव भेटतोय 2000 रुपये प्रति क्विंटल.